भुदरगड तालुक्यातील पाटगाव परिसरात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पाटगाव इथला मौनी सागर जलाशय मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलाय. सध्या धरणाच्या सांडव्यातून कमी प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून पावसाचा जोर वाढल्यास विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. पाटगाव धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं भुदरगड तालुक्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरणातून वीज निर्मितीसाठी 200 क्युसेक पाणी सोडलं जात आहे, तर सांडव्यातूनही विसर्ग सुरू आहे. भुदरगड तालुक्याच्या पश्चिम भागात गेले 10 दिवस मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे वेदगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडून पूर आला होता. पण 2 दिवस पावसाचा जोर कमी झाल्यानं वेदगंगा नदीच्या पाणी पातळीत घट होत होती. पण पाटगाव परिसरात पुन्हा पावसाचं प्रमाण वाढल्यानं मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळं सांडव्यातून विसर्ग होत आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा धरण 2 महिने अगोदर भरलंय. गतवर्षी हे धरण 25 सप्टेंबरला भरलं होतं. यावर्षी हे धरण 30 जुलै रोजी सायंकाळी 6:30ला भरलं. धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. धरणात सुमारे 3.75 TMC पाणीसाठा झालाय. धरण परिसरात 1 जूनपासून आज अखेर सुमारे 5609 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. प्रकल्प पाणी पातळी 626.60 मीटर इतकी झाली आहे. तालुक्यातील कोंडुशी, नागणवाडी आणि फये लघु प्रकल्प या अगोदरच भरले आहेत. पाटगाव धरण भरल्यानं तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांनी नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं अशा सूचना केल्या आहेत.